परभणीत किन्नरवर चाकूने हल्ला, किन्नर यांचा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रास्ता रोको. परभणीत गंगाखेड रस्त्यावरील फाटा परिसरात एका 25 वर्षीय किन्नरवर चाकूने गंभीर जखमी करून हल्ला करण्यात आला. त्यामुळे संतप्त झालेल्या किन्नर समाजातील संघटनेने पोलीस अधीक्षक कार्यालयात आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं म्हणत रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन देण्यात आलं. यानंतर हा रास्ता रोको थांबवण्यात आला. परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी किन्नर समाजाने केली आहे.
मी रेश्मा. या परभणी शहरामध्ये आज हा तिसऱ्यांदा तृतीयपंथीयांवर हल्ला होण्यात झालेला आहे. पहिल्यांदा माझ्या एका चेल्याला चाकूने वार करण्यात आला, त्यावेळेस पण त्याला 15 टाके पडलेले. आता सध्या सिव्हिलमध्ये एक पेशंट आहे, त्याचे 8 दिवसापूर्वी दोघं पाय तोडले गेलेले आहेत. त्याच्या एका पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, दुसऱ्याचं करायचं आहे. आणि आज परत ती तिसरी घटना घडली की इथे तृतीयपंथ्यांना एकच आमचा दुसरा तृतीयपंथी आहे, पण तो तृतीयपंथी नाही आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगी आहे, साडी घालून फक्त तृतीयपंथी आहे असा आव आणतोय आणि तो लोकांना पैसे देऊन आमच्या तृतीयपंथ्यांना मारहाण करतो. आणि आज सुद्धा बेदम त्याने मारहाण केलेली आहे आणि आज त्याला चाकूछुराने आमच्या तृतीयपंथ्यांना मारले गेलेलं आहे. मी सरकारला एकच निवेदन करते की फक्त आमची फिर्याद आणि आमच्या लोकांकडे त्यांनी लक्ष द्यावे. धन्यवाद.
आम्हा.